चला आपण सेशनला सुरुवात करूया. स्वयंसूचनांचं सत्र रोज रात्री झोपताना घ्यायचंय. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास, डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्न उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय. माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जातंय आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते, हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणारे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे.
एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल. श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास. डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मातनं उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय. माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जातंय आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणारे, यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास. डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्न उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय. माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जातंय आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून, तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते, हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणारे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास. डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्न उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय. माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जातंय आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय.
असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते, हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणारे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास. डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्म उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय. माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जातंय आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत.
माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते, हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणार आहे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास. डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्न उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय. माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जातंय आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत.
माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून, तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय, तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते, हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणारे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स. दोन्ही पाय सैल, दोन्ही हात सैल, मान सैल, श्वास मोठा, दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास. डोळे बंद नाही आहेत, डोळे अर्धवट उघडे ठेवलेले. आणि तुम्हाला तुमच्या मनाला सूचना द्यायच्या आहेत. आज दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेटलेल्या सगळ्या व्यक्ती माझ्या जीवनात एक वेगळी क्रांती घडवून आणतायत. ह्या सगळ्या व्यक्तींना माझा नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत माझी कामं मला करायला दिलेल्या सगळ्या दिव्य शक्ती ज्या आहेत, त्या दिव्य शक्तींना माझा नमस्कार. इथे वातावरणामध्ये असलेल्या सगळ्या सूक्ष्मात्न उपस्थित असलेल्या सर्व देवता, या सर्व देवतांना मी नमस्कार करतोय. आणि मी आता एका मोठ्या शवासनामध्ये जातोय. सूचनांचं सत्र घेऊन मी माझ्या शरीरातल्या सगळ्या वेदना आणि सगळे रोग काढून टाकतोय.
माझ्या उजव्या पायाच्या बोटांकडे माझं लक्ष जात आहे आणि त्या बोटांमधनं माझ्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयात आणून ठेवतोय. आता माझ्या बोट, खोटा, टाचा, पावलं, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट पासून हृदयापर्यंत सगळ्या मार्गातले अवरोध दूर झालेले आहेत. आता माझं लक्ष डाव्या पायावर जातंय. डाव्या पायातल्या बोटा, टाचा, खोटा, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट ते हृदय यामधल्या सगळ्या वेदना मी माझ्या हृदयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताच्या बोटांपासून, मनगटांपासून, बाहूपासून, खांद्यापासून, छातीपासून हृदयापर्यंत या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता माझ्या डाव्या हातांच्या बोटांपासून, मनगटातनं, बाहूमधनं, खांद्यामधून, छातीमधून हृदयाकडे माझ्या वेदना मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. माझ्या केसांपासून, केसांच्या मुळात असलेल्या आठ्यांपासून तिथे ताणलेल्या भुवया सहजपणे खाली, चेहऱ्यावरचे सगळे भाव एकदम सात्विक, तिथल्या सगळ्या वेदना कानातल्या, मेंदूतल्या, मानेतल्या, इतर अवयवांमधल्या, ज्ञानेंद्रियांमधल्या सगळ्या वेदना माझ्या मानेतून, छातीतून हृदयाकडे आणून ठेवतोय. मी आता माझ्या हृदयातून माझ्या उच्छ्वासावाटे ह्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय. असं म्हणून तीन मोठे श्वास घ्यायचे आणि आपण आपल्या हृदयात साठवून ठेवलेल्या सगळ्या वेदना बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करायची आहे. जसं त्या नळाखाली मग ठेवलेला आहे, टिपटिप बरसा पाणी, थेंब थेंब पाणी त्या मगात जमतंय आणि तो मग रिकामा जसा करून टाकतोय तसं माझ्या हृदयातल्या सगळ्या वेदना माझ्या उच्छ्वासावाटे बाहेर पडून जात आहेत. आता माझ्या शरीरात कुठेही वेदना नाही, दुःख नाही, जाणीव नाही, चांगली नाही आणि वाईट पण नाही. मी आता एका शांत झोपेत जातोय. माझ्या शरीराला कोणत्याही औषधांची गरज नाही. ईश्वरी शक्ती माझ्या शरीरावर जी काम करते हे चैतन्य माझ्या शरीराला शंभर वर्ष निरोगी ठेवणारे. यासाठी माझा आहार नियंत्रित पद्धतीने, माझा श्वास नियंत्रित पद्धतीने आणि माझं नामस्मरण अखंडितपणे चालू राहतंय. हे ईश्वरा, माझा आजचा दिवस खूप छान घालवलास. माझा उद्याचा दिवस आणि आजची रात्र याची जबाबदारी तुझ्याचवर आहे. एक मोठा श्वास, एक मोठा उच्छ्वास. शरीराला आणखीन सैल करायचं आणि त्या निद्रा देवीच्या आहारी जायचं. शांत, रिलॅक्स.